नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 11 जुलै. आज आपण दुपारनंतर आणि संध्याकाळच्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात पाऊस सक्रिय होणार आहे विजांच्या कडकडासह पाहणार आहोत सविस्तर अपडेट. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर इकडे पंढरपूर, जत, सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा, रत्नागिरी या विभागात पाऊस सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी असणार आहे. यानंतर अहमदनगरचा काही भाग, वैजापूर, संभाजीनगर, नाशिक, इगतपुरीचा काही भाग इकडे देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर इकडे नंदुरबारचा काही भाग, धुळे, मालेगाव, मनमाडचा काही भाग, वैजापूर, इकडे छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, पैठण या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर बीड, केज, सोलापूर, पंढरपूरच्या देखील काही भागात आज दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. यानंतर जालना या ठिकाणी देखील पावसाची शक्यता राहील. तर आता संध्याकाळच्या वेळेला कोणत्या ठिकाणी पाऊस सक्रिय होतोय 6 दरम्यान ही अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला खास करून नाशिकचा काही भाग इकडे देखील पावसाचा जोर वाढणार आहे. यानंतर बहुतांश पट्ट्यांमध्ये पावसाचा जोर हा संध्याकाळी आपल्याला वाढलेला पाहायला मिळत आहे. खास करून नाशिकचा काही भाग, नाशिकमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता ही संध्याकाळच्या वेळेला दरम्यान 6 वाजता पाहायला मिळणार आहे. यानंतर नाशिक, इगतपुरीचा काही भाग, मुंबई, गोरेगाव, सातारा, कोल्हापूर, सांगलीचा काही भाग, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. यानंतर सोलापूर, इंदापूर, पंढरपूर, बार्शी, करमाळा, तुळजापूर या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर माजलगाव, नांदेडचा काही भाग, वाशिम, लातूर, हिंगोली, जालना, सिल्लोड, जळगाव या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यानंतर संध्याकाळच्या वेळेला हे वातावरण संपूर्ण क्लिअर होणार आहे. फक्त मोजक्या ठिकाणी पाऊस राहणार आहे. फक्त इगतपुरी, नाशिक, मुंबई, खोपोली या ठिकाणीच पाऊस सक्रिय राहील. असेच नवीन अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.